नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली चौतीस क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवाड आवकाली आहे सत्तावीस क्विंटल, किमान दर चार हजार दोनशे रुपये, कमाल दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण आवकाली एकशे ऐंशी क्विंटल, कमाल दर पाच हजार रुपये, किमान दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती वडगाव पेड आवकाली दहा क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती अकलूज आवकाली पंधरा क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये जात आहे. लोकल अद्रक.